नमस्कार मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे मुंडाळे येथे. मंडळाच्या मुंडाळे बैलगाडा शर्यत या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लोकोती लोकी धडकन नवमिंद केसरी बकासूर गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला? बकासूरचा आजच्या मुंडाळे मैदानामध्ये खरा पेरा नक्की कोण आहे? बकासूरच्या गटामध्ये चांगलीच जबरदस्त लढत झाली. त्या लढतीमध्ये नक्की बकासूरचं काय झालं, सेमीफायनलला पात्र झाला का? संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी, त्याच्या मुंडाळे मैदानामध्ये आपल्या लाडक्या नवमिंद केसरी बकासूरचा पेरा आहे बावधनचा लक्षा. चालू शहरमध्ये तुफान फॉर्ममध्ये पळतो असा बावधनचा लक्ष आणि नवमिंद केसरी बकासूर आजच्या मुंडाळ्या मैदानामध्ये एकत्र पळाले. लाखो शरदप्रेमींची इच्छा होती चालू शहरमध्ये बावधनचा लक्ष आणि नवमिंद केसरी बकासूर एकत्र पळाला पाहिजे. तर आजच्या मुंडाळ्या मैदानामध्ये बावधनचा लक्ष आणि नवमिंद केसरी बकासूर एकत्र पळाले. गट क्रमांक 5मध्ये नवमिंद केसरी बकासूर आणि बावधनचा लक्ष पळाले. सुंदर अशी गाडी पळाली आणि जबरदस्त वेगाने गाडीने निकाल घेतला आणि सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र झाले. गट क्रमांक 5 सुटला, त्यामध्ये चांगलाच टॉप गाड्या होत्या. दोन गाड्यामध्ये चांगलीच जबरदस्त लढत चालू होती. शेवटच्या क्षणी नवमिंद केसरी बकासूरने आणि बावधनच्या लक्षाने जबरदस्तरित्या पळून चांगला तुफान निकाल घेतला आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक 5मध्ये बावधनचा लक्ष आणि बकासूर कसे पळाले. आज गाडीवरती ड्रायव्हर होता भैया ड्रायव्हर. तर मंडळी, नक्कीच व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.